Hello guys, स्वागत आहे तुमचं शाहिद सय्यद व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपली कुर्डुवाडी आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. तर जुनं काय आहे, नवीन काय झालं हे बघणार आहोत. तर चला आजचा व्लॉग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, हा जो पूल आहे ना, हा कुर्डुवाडी पंढरपूर रेल्वे लाईन आहे. चला तुम्हाला अजून पुढं काय काय आहे ते दाखवतो. बघा, हा जो आहे ना कुर्डूचा रस्ता आहे आणि हा जातो कुर्डुवाडीला आणि हा जो दिसतो ना हा बायपास आहे. मी आलेलो आहे इथं रेल्वेच्या पटरीपाशी कुर्डुवाडीत. हे बघा, हे नवीन पूल तयार झालेला आहे. हे बघा. आणि हे बघा, रेल्वेचे कर्मचारी सर्व इथं काम करतात. रेल्वे स्टेशन आहे. तर चला तुम्हाला मेन कुर्डुवाडी दाखवतो. हे बघा, हे पुलातून जे पाणी बाहेर काढण्यासाठी केलेलं आहे. डायरेक्ट नाल्यात जातं पाणी हे इकडं. तर मी आलेलो आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकात. हे बघा, हे कुर्डुवाडीचा म्हणजे मेन चौकच आहे हा. हे बघा, तर सतत गजबज असतं इथं, सर्व चौक आहे मेन. माझ्या पाठीमागं बघा, इथं सर्व फलफ्रूटचे गाडे लागतात आणि हे सर्व गॅरेज लाईन आहे. इथं माझ्या पाठीमागे पेट्रोल पंप. जो अंडरग्राऊंड पूल तयार झाला ना कुर्डुवाडीच्या लोकांसाठी, ते हे आहे. आणि हे बघा, हे कुर्डुवाडीचा नवीन पोलीस स्टेशन तयार झालेला आहे आता. हे सर्व खाण्यापिण्याचे गाडे लागतात इथं.
हा कुर्डुवाडीचा मार्केट आहे. इकडे बघा, माझ्या पाठीमागे फिश मार्केट आहे. आणि हे बघा, हे नवीन कुर्डुवाडीचा रेल्वे स्टेशन म्हणजे नवीन गेट तयार झालेला आहे, अजून चालू नाही झालेलं आहे. बघा, हे सर्व पार्किंगसाठी केलेलं आहे. मित्रांनो, आमच्या गावाकडे तर कुर्डुवाडीत खूप जास्त पाऊस आहे. तसं म्हणलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे पाऊस. तर बघा, अजून चालू झालेलं नाही हे गेट. मस्त वाटायला लागले पण हे डिझाईन. हे बघा. पहिला जो रेल्वे स्टेशन होता ना, तिथं पार्किंगची म्हणजे सोय नव्हती. आता खूप जास्त सोय झालेली आहे. बघा, भरपूर जागा आहे इथं पार्किंगसाठी. हे बघा, एक कुर्डुवाडीचं मेन मार्केट आहे. माझ्या पाठीमागं बघा सर्व. आज बुधवार आहे, गुरुवारला कुर्डुवाडीचा बाजार असतो. हे बघा, हे सर्व माझ्या पाठीमागं बघा हे. हे बघा, जुनं तिकीट घर, म्हणजे आता पण चालूच आहे, पण नवीन तिकडं होणार आहे आता. हे बघा, कुर्डुवाडीचं तिकीट घर. इथं काय बनायला लागलं काय माहिती, इथं काम चालू आहे. हे ना, इथनं गेट होतं पहिलं, ते बंद केलं आता. हे बघा, जुनं टॉकीज आहे पण. तर आपण चाललेलो आहे कुर्डुवाडी नगर परिषद पाशी. तर मित्रांनो, हे बघा, हे कुर्डुवाडी नगर परिषद आहे. जामा मस्जिद. हा मेन चौक आहे. तुम्हाला भाजी मंडई पण दाखवतो, चला. छान ओळख बनायला लागेल. कुर्डुवाडीची मेन भाजी मंडई. पाऊस चालू झालाय. हे बघा.
हे बघा मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजींचा हा चौक आहे. त्यांचा सुंदर असा स्टॅच्यू. तर चला बघूया अजून पुढं काय आहे. बघा, पावसाचं वातावरण किती झालेलं आहे. मुसळधार पाऊस चालू आहे नुसता. आणि हे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. हा कुर्डवाडीचा मेन चौक आहे. शिवजयंती खूप जल्लोषमध्ये इथं साजरा होतो. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा सुंदर असा स्टॅच्यू. हे बघा, छत्रपती संभाजी महाराज राजे हा चौक आहे, सर्कल आहे. हा रोड जो जातो तो पंढरपूर, हा पुणे मुंबई, आणि इकडचा जातो बार्शी आणि हा जातो कुर्डवाडीत गावात. ह्या गल्लीत मित्रांनो जास्त दवाखाने, मेडिकल आणि कापडचं दुकान आहे. हे बघा. बघा, हे कुर्डवाडीचं बस स्टँड आहे. इथं तुम्हाला जास्त गाड्या म्हणल्या ना बसेस तर मुंबई आणि पुणे, बाकी ठिकाणी थोडं कमी आहे. हे बघा, हे मुंबईचीच बस आली असेल किंवा पुण्याची. मित्रांनो, माझा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.